विद्यार्थी सेवा प्रकाशनच्या माध्यमातून Dharashiv जिल्ह्यातील जळकोट येथील समाजसेवक भीमाशंकर हासुरे यांनी शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली आहे. धनाच्या श्रीमंतीबरोबरच मनाची श्रीमंती लाभल्यामुळं त्यांनी मुलीच्या शुभविवाहानिमित्त समाजातील महिलांसाठी घेतलेला साडी वाटपाचा अनोखा उपक्रम हा कर्तृत्व आणि दातृत्वाबरोबरच सामाजिक बांधिलकीची साक्ष देणारा आहे. सामाजिक भान जपत संवेदनशील मनानं त्यांनी केलेलं सामाजिक कार्य हे नक्कीच कौतुकास्पद असल्याचं मत राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
तुळजापूर तालुक्यातील जळकोट या ठिकाणी विद्यार्थी सेवा प्रकाशनचे संस्थापक समाजसेवक भीमाशंकर हासुरे परिवाराच्या वतीने त्यांची कन्या सरस्वती आणि शुभम यांच्या विवाहानिमित्त समाजातील 1111 महिलांना माजी मंत्री मधुकरराव चव्हाण आणि माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री तथा MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी समाजात अनेक माणसे कर्तृत्वाने मोठी झाली, परंतु सामाजिक जाणीवा मात्र क्षणभर असल्याचे पाहायला मिळते. अशा प्रतिकूल परिस्थितीत सामाजिक कार्याची आवड असणारे भीमाशंकर हासुरे यांनी बिकट परिस्थितीशी झगडणाऱ्यांना प्रोत्साहन देण्याचे व्रतस्थपणे केलेले कार्य हे नक्कीच प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास जिल्ह्यातील विविध पक्षातील मान्यवर उपस्थित होते.
बोलले, माझा असा विचार आहे, मला अतिशय चांगला विचार आहे आणि त्यांच्या समोर येण्याचं भाग्य तुमच्यामुळं आम्हाला लाभणार आहे. अनेक मोठमोठी लग्न होतात, फाटके माणसं दिसत नाही, गरीब माणसं दिसत नाही, त्याला नको आहे त्याला देण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला भूक नाही आग्रह करून पत्रावळी नुसत्यावर काय राहीना आग्रह करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरीब माणसाच्या सेवेत आपण खऱ्या अर्थाने पूर्वीपासून आपण जे सर्वसामान्यांची सेवा केला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
हे काम हासुरे केलं. मी त्यांच्या घरी गेलो, ते मला सांगत होते, माझा विश्वास बसत नव्हता.
पुण्यासारख्या ठिकाणी आणि तेही दगडूशेठ गणपतीच्या मंदिराच्या बाजूला घर, दुकान, हे थोडंसं विश्वास न बसण्यासारखी गोष्ट. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला मी गेलो आणि पाहिलो ते मला वाटतं की एक वेगळा आनंद मला सुद्धा त्या ठिकाणी झाला आणि मी त्यांना खूप मोठं त्यांचं कौतुक केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि त्यांनी जे आत्तापर्यंत एक शुद्ध भावनेनं ते केलेलं काम आहे त्याचंच ते फळ आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि म्हणून मी हसुरेजी आता नुसतं पुण्यापुरतंच नाही, बऱ्याचशा वक्त्यांनी बोलून दाखवलं की तुम्ही नुसतं MAHARASHTRA पुरतं नाही तर तुमचं नाव देशात व्हावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि एक चांगलं काम, लोकांचं प्रबोधन करणं हे सोपं नाही आणि हे काम आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण करता हे सुद्धा फार मोठं एक वैशिष्ट्य. आणि आज आपले मुलं सुद्धा आपल्या कुटुंबाकडे पाहिल्यावर एक आदर्श कुटुंब वाटतं, एक अतिशय आदर्श कुटुंब. आपले मुलं, सगळ्या घरातलं वातावरण, आपल्या घरामधले संस्कार, या सगळ्या गोष्टी पाहिल्यावर.
त्या काळामध्ये स्वखर्चानं संपूर्ण गावाला 2-2 महिने पाणी, पिण्याचं पाणी देण्याचं काम प्रत्येक गल्ली गल्ली मी करण्याची, सेवा करण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर गणपती मंडळाच्या पूजेच्या वेळेला किंवा इतर वेळेला प्रत्येक वर्षी जळकोट गावामध्ये 1000 हसुरे इंग्लिश ग्रामरची पुस्तकं आपण मोफत देतो आणि दिवाळीच्या वेळेला साड्या वाटप करतो. समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानतो, त्यामुळे मन प्रसन्न, आनंदित, समाधानी राहते. आज या ठिकाणी जळकोट परिसरातील 20 गावचे महिला माता भगिनींना आपण निमंत्रित करून या ठिकाणी बोलावलेलं आहे. तर सेवा करण्यासाठी मला आवड याची आहे की प्रत्यक्षात मी खूप गरीब परिस्थितीतून शिक्षण शिकून व्यवसाय उद्योगातून स्थिर झालेलो आहे. आपण एका ओळीमध्ये तुम्हाला सांगतो की माझी परिस्थिती ही जळकोटमधल्या सर्वांच्या साक्षीनं माझी परिस्थिती जडणघडण झालेली आहे. लहानपणी आई वडील वारले, माझ्या काकांनी काकूंनी मला <clears throat> सांभाळ केला आणि जीवनामध्ये प्रचंड परिश्रम, की आपण इतकं परिश्रम केले, इतकं परिश्रम केले की देवाने सुद्धा, परमेश्वराने मी जेवढं मागितलंय त्याच्या 100 पटीने परमेश्वराने दिले.
जीवनामध्ये जर कोणालाही युवकाला जर व्यवसाय उद्योगात जर ध्येय साध्य करायचं असेल तर प्रचंड प्रयत्न, परिश्रम, सातत्य जर ठेवलं तर ध्येय साध्य होतं.
भीमाशंकर हसुरे यांना समाजकार्य करण्याची खूप म्हणजे आवड आहे अगोदरपासूनच. त्यामुळे मुलीच्या लग्नानिमित्त त्यांनी गोरगरीब महिलांना साड्यांचं वाटप केलं आणि पुढेही म्हणजे जळकोट गावामध्ये त्यांनी अनेक समाजकार्याची कामं केली, पाणी वाटप वगैरे. त्यांची आणखीन इच्छा आहे की त्यांच्या पुढील जे मुलं आहेत त्यांच्या लग्नामध्येही ते असंच कार्य करावे असं त्यांना वाटतं आणि असंच कार्य घडो ही आमची इच्छा आहे.
एकंदरीत आपण पाहिलं तुमच्या स्वतःच्या विवाह सोहळ्यामध्ये असा एकंदरीत सामाजिक उपक्रम राबवला जात आहे.
आजपर्यंत मी असे खूप लग्न सोहळे पाहिले होते, पण आज माझ्याच लग्न सोहळ्यानिमित्त आज एक आगळं वेगळं कार्यक्रम पाहायला भेटलं. आज एक जवळपास जळकोट आणि जळकोटच्या इतर परिसरातल्या बऱ्याच महिलांसाठी साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आमच्या सासरवाडीतल्या लोकांनी. मेन म्हणजे आमच्या सासऱ्यांना समाजसेवा करण्याची पहिल्यापासून आवड आहे आणि.
एकंदरीत ताई, तुमच्या विवाह प्रसंगी जे आहे तुम्ही लहान वयापासून बघताय की सामाजिक बांधिलकी जपत तुमच्या बाबांनी उपक्रम केलेला आहे, कसं पाहतात तुमचा सामाजिक उपक्रम आज विवाह सोहळ्यामध्ये होत आहे?
खूप आनंद होतोय खरं तर. विवाहाच्या निमित्ताने आज आमच्या हस्ते गोरगरीब लोकांना साडी वाटप करण्यात आलं. खरं तर आपण समाजाचं एक देणं लागतो या हेतूने माझ्या वडिलांनी हा उपक्रम राबवला. आमच्या हातून पण अशी सेवा घडत राहो ही इच्छा व्यक्त करते आणि या जवळ जळकोट भागातील लोकांनी येऊन उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करते.
सोबत आहे. मला सांगा, वडिलांनी जे कार्य केलेलं आहे कशा पद्धतीने हे कार्य चालू ठेवणार आहात?
नमस्कार, मी श्रीकांत भीमाशंकर हासुरे, विद्यार्थी सेवा प्रकाशन पुणे यांचे संचालक भीमाशंकर हासुरे साहेब यांनी आपल्या मुली सरस्वती ही या मुलीच्या लग्नात जो गरब जळकोट गावातील आणि परिसरातील 1000 महिलांना जो साडी वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमात आपल्या जिल्ह्याचे नेते बसवराजजी पाटील साहेब, मधुकररावजी चव्हाण साहेब आणि इतर मान्यवर या ठिकाणी आज या कार्यक्रमाला लाभले. तसेच म्हणजे अनेक वर्षांपासून माझे वडील भीमाशंकर हासुरे हे सामाजिक उपक्रम घेत असतात, जसे की दिवाळीत गोरगरीब महिलांना फराळ साडी वाटप, उन्हाळ्यात पाणी टंचाईनिमित्त गल्लोगल्ली घरपोच पाण्याची सुविधा असेल, असे बरेच सामाजिक उपक्रम त्यांनी याआधी राबवलेले आहेत. म्हणजे या उपक्रमाचा त्यांचा एकच प्रामाणिक व निखळ हा एक मेन उद्दिष्ट त्यांचं हे असतं की आपल्या आनंदात आपल्या गावातील व समाजाला याच म्हणजे समाविष्ट करायचं, दुसऱ्यांच्या सुखदुःखात आपण समाविष्ट व्हायचं, हाच त्यांचा एक मोठा उद्दिष्ट, मोठे उद्दिष्ट त्यांनी आधीपासून एक डोळ्यासमोर ठेवून या अंतर्गत त्यांनी बरेच सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. मी श्रीकांत हसुरे, त्यांचा मुलगा.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.